तर नाहीच आहेत. मला नाही वाटत तोटे काही आहेत. एकच आहे की इतकं एकमेकांना ओळखत असतो वैयक्तिक आयुष्यात सुद्धा की आपण एकमेकांना काम करताना सरप्राईज करत राहणं ते जास्त चॅलेंजिंग वाटतं, कारण सगळेच माहिती असतो ना आपण एकमेकांना. मला असं वाटतं की हा फारच कौतुक करतोय माझ्या त्या प्रोसेस बिसेस मला फार ऑकवर्ड होत आहे.
नाही करत.
पण मला मला आणि मी हे आजही करते आणि हे तो मान्य करेल, मी खूप वाट बघते त्याच्या व्हॅलिडेशनची अबाउट माय परफॉर्मन्स. आणि खूप मनापासून आम्ही दोघंही एकमेकांना कुठलाही इगो आड न येता एकमेकांचं काम बेटर करण्यासाठी मदत करतो, पण त्याच वेळेला त्याला को-ॲक्टर म्हणूनची स्पेस जी द्यायला पाहिजे ती सुद्धा देतो. म्हणजे हे नाही करत की तुला सांगते ना मी, तू कर माझा ऐक तुझं, नाही, ओके तू सांग चार वेळा.
नाही, तेच घरी म्हणजे घरी जशी असते तशी ती सेटवर नसते. म्हणजे बायको घरी असते अशी, तुला सांगते ना ते घरी असतं, सेटवरती ते नसतं. <laughs>